श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर 74. इसवीला जाताना रस्त्यात पानपोईजवळ रामदेवाची भेट. सर्वज्ञ इसवीला जाताना रस्त्यातील पानपोईजवळ बसले होते. तेथे रामदेवाला सर्वज्ञांचे दर्शन झाले. सर्वज्ञ इसवीला गेले. गावाच्या पूर्वेकडील तळ्याच्या पश्चिम काठावरील तीन देवळांपैकी मधल्या लिंगाच्या देवळात सर्वज्ञ बसले. जवळ रामदेव बसलेले होते. संध्याकाळ पावेतो तसेच गप्प बसलेले होते. रामदेवाला ना स्वतःच्या जेवणाची चिंता ना सर्वज्ञांच्या जेवणाची चिंता. एक ब्राह्मण त्या देवळात आला. त्याला सर्वज्ञांनी सांगितले, भट्टो, याला तुमच्या घरी न्या. त्याने म्हटले, हो जी. तो रामदेवाला घरी घेऊन गेला. वसरीत बसायला टाकले. त्याचे पाय धुतले. आपल्या पत्नीला म्हटले, यांना जेवू वाढ. रामदेवाने म्हटले, माझ्याजवळ शिदोरी बांधून द्या, कारण अर्धी मी माझ्या सर्वज्ञांना जेवू घालीन, मग मी जेवीन. आणि तिने अजून अर्धी वरण भात दिला. रामदेव आले. सर्वज्ञांना जेवू घातले. सर्वज्ञांनी गुन्हा केला. पानाचा विडा घेतला. रामदेव आपण स्वतः जेवले. नंतर तेथे सर्वज्ञांचा मुक्काम झाला. दुसऱ्या दिवशी सकाळी सर्वज्ञ तेथून निघाले. दादोस रामदेव सर्वज्ञांसोबत निघाले. इसवीच्या शिवेवर आल्यानंतर सर्वज्ञांनी दादोसाला थांबायला सांगितले. दादोसाने सर्वज्ञांना श्रेमालिंगन दिले. सर्वज्ञांच्या श्रीचरणा लागला आणि विचारले, मला आपले पुन्हा दर्शन कुठे होईल? सर्वज्ञांनी सांगितले, पैठण भागात. मग सर्वज्ञ अंजनीला गेले. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.